काही वेळेस अचानक आपल्याला इडली खायची इच्छा होते, मग डाळ तांदूळ भिजवलेलं नसतं किंवा बॅटर फर्मेंट केलेलं नसतं, तर अशा वेळेस ही आपण rawa masala idli एकदम झटपट बनवू शकतो. अप्रतिम अशी लागते आणि त्याच्यासोबत आज आपण एक मस्त वेगळ्या पद्धतीची अशी एक चटणी देखील बनवणार आहे की ज्यामध्ये ओलं खोबरं अजिबात आपण यामध्ये वापरणार नाही आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा काजू, मिरची, कढीपत्ता आणि थोडंसं आलं मी एकदम बारीक असं कट करून घेतलं आहे. बारीक कट केलेल्या कढीपत्त्याचा फ्लेवर या इडलीमध्ये खूप मस्त असा लागतो. आता कढईमध्ये आपल्याला फक्त 1 चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की 1 चमचा उडीद डाळ आणि 1 चमचा चणा डाळ घालायची आहे. हलकीशी लालसर होईपर्यंत परतून घ्यायची आहे. आता यामध्ये कट केलेलं सगळं साहित्य मी यामध्ये घातलं आहे. काजू, कढीपत्ता, आलं मी यामध्ये कट केलेलं घातलेलं आहे. हिंग घातलेला आहे थोडासा. हे सगळं आपल्याला लो हीटवरती हलकंसं परतून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला जाड रवा हवा आहे, म्हणजे उपीट किंवा उपमा बनवण्यासाठी जो रवा आपण घेतो तोच रवा मी इथे घेतलेला आहे. 1 कप रवा यामध्ये घालायचा आहे. आता हे सगळं छान असं परतून घ्यायचं आहे अगदी लो टू मीडियम हीटवरती. हा जो रवा आहे याचा कलर बदलला नाही पाहिजे, हलकासा फुलला गेला पाहिजे फक्त. याचा मी आता गॅस बंद करते आणि हा रवा थंड होण्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. हे बनवलेलं मिश्रण आहे हे पूर्ण थंड करून एका एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवून तुम्ही ते 15 दिवस वापरू शकता आणि जेव्हा मनात येईल तेव्हा फक्त 5 ते 10 मिनिटात ही rawa masala idli तुम्ही बनवू शकता. यामध्ये आता मी बारीक कट केलेली कोथिंबीर घालते आहे. 0.75 कप दही घालते मी यामध्ये. यासाठी आपल्याला थोडंसं आंबट असलेलं दही घालायचं आहे. 1 कप दही घातलं तरी चालेल, पण हे थोडं जास्ती आंबट आहे त्यामुळे मी 0.75 कप घातलं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा हे सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. दही व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मग यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. सुरुवातीला मी यामध्ये फक्त अर्धा कप पाणी घातलं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला सुरुवातीला थोडंसं सैलसर असंच ठेवायचं आहे. हे या पद्धतीने इथे आपण पाहताय एकदम व्यवस्थित असं हे मिश्रण तयार झालं आहे. हे झाकून आता हे मिश्रण भिजण्यासाठी 15 ते 20 मिनिटे आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. रवा भिजतोय तर त्याच्यासोबत खाण्यासाठी आपण एक मस्त चटणी बनवतोय. त्यामध्ये खोबऱ्याचा वापर मी अजिबात केलेला नाही आहे. बऱ्याचदा आपल्याला चटणी बनवायची असते पण नारळ फोडायचा कधी, कधी कधी नारळ घरी नसतो, मग अशा वेळेस तुम्ही ही चटणी बनवू शकता किंवा नारळ असला तरी देखील ही चटणी एकदा बनवून बघा. इथे मी शेंगदाणे भाजण्यासाठी ठेवलेले आहेत 1 कप. आता यासाठी आपल्याला कांदा लागणार आहे. 3 कांदे मी इथे घेतलेले आहेत. लांब लांब मोठे मोठे कट केले तरी चालेल.
इथे मी शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतलेले आहेत. हे आता मी काढून घेते आणि त्याच कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा जास्ती भाजायचा नाही आहे, हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. हा कांदा आपल्याला नंतर बारीक करायचा आहे, त्यामुळे इथे मी हा कांदा मोठा मोठाच कट करून घातलेला आहे. कांदा छान ट्रान्सपरंट झाल्यानंतर यामध्ये भाजलेले जे शेंगदाणे आहेत त्याची मी साल काढून घेतली आहे. जेवढी निघेल तेवढी साल काढली आहे आणि ते शेंगदाणे यामध्ये घालायचे आहेत. 1 ते 2 मिनिटे हे दोन्ही परतून घेतल्यानंतर यामध्ये फुटाण्याची डाळ 0.75 कप घालायची आहे. फुटाण्याची डाळ किंवा डाळ किंवा डाळवं असं देखील याला म्हणतात. तुमच्याकडे काय याला म्हणतात मला कमेंट करून सांगा. 1 ते 2 मिनिटे हे देखील आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे जे डाळवं आहे म्हणजे जी फुटाण्याची डाळ आहे ती भाजलेलीच असते, त्यामुळे याला जास्ती भाजण्याची गरज नसते. मिरची घालते मी यामध्ये, तुम्हाला कितपत तिखट आवडतंय त्यानुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. कढीपत्त्याची 4 ते 5 पानं घालायची आहेत आणि हे थोडंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे थोडंसं एखाद मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडीशी चिंच घालायची आहे आणि ही देखील यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता लगेचच याचा आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण हे सगळं व्यवस्थित भाजलं गेलं आहे. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालते आहे. कोथिंबीर परतून घ्यायची गरज नाही आहे, ती हिरवी राहण्यासाठी मी इथे शेवटी घातलेली आहे. आता हे आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. रवा आता भिजलाय, 15 मिनिटे झाली आहेत, छान रवा भिजलाय. रवा भिजल्यामुळे अजून हा थोडासा दाटसर झालाय. यामध्ये आता लागेल तसं पाणी घालायचं आहे. सुरुवातीला मी यामध्ये फक्त अर्धा कप पाणी घालतेय आणि हे सगळं मिक्स करून बघतेय की केवढं अजून पाणी लागेल का एवढं बास आहे, त्यासाठी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मला हे अजून थोडंसं दाटसर वाटतंय तर अगदी थोडंसं मी यामध्ये पाणी घालणार आहे. अगदी थोडंसं पाणी मी यामध्ये घातलं आहे आणि हे सगळं मिक्स करून घेतेय. एकदम व्यवस्थित असं हे मिश्रण आता तयार झालं आहे. एका बाजूला मी इडली पात्रामध्ये पाणी घालून ते उकळण्यासाठी ठेवतेय. इडलीच्या ज्या प्लेट्स असतात त्याला मी इथे तेल लावून घेतेय. तुम्हाला आवडत असेल तर तूप देखील तुम्ही याला लावू शकता. दोन्ही प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे किंवा तेल लावून घ्यायचं आहे. बनवलेल्या मिश्रणामध्ये आपल्याला पाव चमचा बेकिंग सोडा म्हणजेच खायचा सोडा घालायचा आहे. याच्यावरती अगदी थोडंसं पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोड्यावरती पाणी घातल्यामुळे ते सगळीकडे व्यवस्थित मिक्स करायला सोपं जातं. व्यवस्थित तो सोडा सगळीकडे मिक्स होतो. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ज्या आपण तेल लावलेल्या इडलीच्या प्लेट्स आहेत यामध्ये आपल्याला प्रत्येकी मधोमध एक एक काजू ठेवायचा आहे. म्हणजे ही रवा इडली दिसायला देखील सुंदर दिसते आणि याची चव देखील मस्त अशी लागते.
याच्यावरती आता इडलीचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. पूर्ण आपल्याला ही प्लेट भरायची नाही आहे, 3/4 अशी भरेल एवढंच मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे, कारण ही इडली शिजल्यानंतर अजून फुगते. यामध्ये आपण रवा भाजून घातला आहे, त्याच्यामुळे ही इडली मस्त अशी सॉफ्ट होते. फक्त तो रवा जास्ती त्याचा कलर येईपर्यंत भाजून घ्यायची नाही आहे. इथे मी या तीनही प्लेट भरून घेतलेल्या आहे. हे सगळं मिश्रण या 3 प्लेटमध्ये मी घातलेलं आहे. एक वाटी रव्यापासून इथे 10 इडली बनवून तयार होतात. तर इथे इडली पात्रामधलं पाणी छान उकळलं आहे. पाणी व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये या प्लेट्स ठेवून घ्यायच्या आहेत आणि याच्यावरती झाकण ठेवून 8 ते 10 मिनिटे हाय टू मीडियम हीटवरती या इडल्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. या इडल्या होत आहेत तोपर्यंत आपण मस्त अशी चटणी बनवून घेऊ. चटणीचं साहित्य इथे मी थंड करून घेतलं आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान अशी बारीक ही चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. अजिबात जाडसर ठेवायची नाही, एकदम स्मूथ वाटून घ्यायची आहे. हे बघा, एकदम बारीक अशी मी इथे चटणी ही वाटून घेतली आहे. ही आता मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे. 10 मिनिटे झाली आहेत, इडली व्यवस्थित स्टीम झाली आहे का आपण चेक करून बघूया. ही टूथपिक क्लीन येते, याला रवा चिकटलेला नाही आहे, म्हणजेच ही इडली आतपर्यंत व्यवस्थित शिजली गेली आहे. आता या प्लेट्स मी बाहेर काढून घेते आणि या प्लेट्स आपल्याला इडलीच्या पूर्ण थंड करून घ्यायच्या आहेत. इडली आरामात थंड होऊ दे तोपर्यंत जी आपण चटणी बनवली आहे मिक्सरला त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालते आहे. जेवढी तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी दाटसर सैलसर हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आणि हे सगळं आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यावरती मस्त असा तडका घालायचा आहे. त्यासाठी इथे मी तेल गरम करून घेते आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे, कढीपत्ता आणि लाल सुकी मिरची घालायची आहे. हा तडका आता बनवलेल्या चटणीवरती घालतीये. मस्त खमंग अशी बिना खोबऱ्याची चटणी तयार आहे, तरी देखील चवीला अप्रतिम अशीच बनवून तयार होते. तुम्ही देखील एकदा बिना खोबऱ्याची ही चटणी नक्की बनवून बघा. इडलीच्या प्लेट्स पूर्ण थंड झालेल्या आहेत. इथे पाहताय आपण एकदम क्लीन अशी इडली निघतीये. या प्लेटला या इडल्या अजिबात चिकटलेल्या नाही आहेत. एकदम मस्त झटपट अशा या रवा मसाला इडली बनवून तयार होतात. कशी वाटली recipe कमेंट करून नक्की सांगा. याचं प्रीमिक्स तुम्ही एकदा बनवून 15 दिवस आरामात झटपट ही इडली बनवू शकता. एकदम मस्त स्पॉन्जी, सॉफ्ट आणि जाळीदार अशी ही इडली बनवून तयार झाली आहे. कशी वाटली recipe कमेंट करून नक्की सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.